हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आता सकाळचे 7:30 वाजल्यात आणि आज आहे भावाचा उपवास. उद्या नागपंचमी आहे बघा. तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज बघा, आज भावाचा उपवास आहे आणि आज मी घेतली कॉलेजला सुट्टी, कारण आज आहे माझ्या आजीचं वर्ष श्राद्ध. त्यामुळं आम्ही चाललो आता गावात. तर इकडं मम्मी आहे, पप्पा येतं आणि सकाळ सकाळ बघा सगळं आवरून वगैरे निघालो आम्ही. हे जार घेतलंय. आणि तर बघा, आता आली गावातल्या घरी आणि आल्या आल्या मला काम लागलं बघा. मी ना गावातनं जाऊन फिल्टरचं पाणी आणलं बघा. दोन नाही का, एक जार आणलं आणि एक ती बाटली आणली. तर आणखी एक ती बाटली ना मोकळी केली बघा, ती पाणी दुसऱ्यात ओतलं आणि आणखी एक आणायची बघा भरून. आणि मम्मी बघा घरात काय काम करते, मी तुम्हाला दाखवते. इकडं मम्मी चिरती कांदा. कशाला?
कांदा चिरती भाजीसाठी ना, पेस्ट बनवायची याची, त्याच्यामुळे कांदा आणि टमाटर चिरायचंय.
हां.
फराळाचं करून घेतलं म्हणजे आज आहे ना, करायचंय म्हणजे सगळं करून ठेवलंय.
घेतलं का? करायचंय.
ज्योती मिरची बारीक करते या, कारण आहे ना आज भावाचा उपवास आहे, त्याच्यामुळे सगळ्या बायकांना, मुलींना, सगळ्यांना काय खायचं नाही, उपवास असतो, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी फराळाचं आणि इतरांसाठी जेवण, भात, भाजी, लाडू, लापशी, काय ते जिलेबी, हे काय काय आणलेलं आहे.
उपवास असतो.
चालली उरका उरकी बघा. आता सकाळचे किती वाजले तर?
आता वाजले तर 8:45.
8:45 वाजले. तर आम्ही आलेलो तास दीड तास झाला, आल्यापासून कामच चालू आहे. तर बाहेर पाणी मी ऐकलं, तू पाणी आणलं म्हणलं, तू एकटीने आणलं, तो पप्पा बघ घेऊन बसले.
हा मग पप्पांनी पण आणलं.
तर
चला जायचंय.
तुम्ही
जायचं नाही, राहू दे, मी आणतो ते एवढं.
आणता का?
हा, येतो घेऊन.
चालतंय.
दोघ जण आणतायत पाणी, नव्हती मी एकटीने जाऊन आणलं जार पाणी.
नाही ग, म्हणजे तसं असतं.
जा बाहेर, लय डोळ्याला पाणी आहे.
<laughs> तर पप्पा चालत आता हे घेऊन आणायला आणि एक जार आणून ठेवलाय. तर इकडे बसलेत नाना आणि इकडे बघा सारून काढले. आता इथं मला रांगोळी काढायची आणि सकाळी एवढी मेहंदी काढली बघा आम्ही हातावर. इकडे बसलेत नाना.
रंग टाकल्यावर, रंग भरल्यावर कर म्हणलं.
हा ताईने काढली रांगोळी. इथं बघा स्वीटी रांगोळी काढते. अरे वा वा वा, ताशा लय भारी रांगोळी काढली. हा ताईने बघा रांगोळी काढली. इथं या जागेवरती पूजा मांडायची. या कसली भारी काढली. रंग भरायचे अजून. हा तवर आहे ना मी आणि आई साड्या घेऊन येतो, रंग भरतवर. हा दुकानातून साड्या आणायच्यात ना.
कलर कुठे भरू?
हा नाही, त्या साईडने दुसरा भर ना, गुलाबी गुलाबी गुलाबीवाला भर ना. नाही का? बरं हाय तर ती भर मग, जाऊ दे. ताशान लय भारी रांगोळी काढली बरं का. काढ मग. फायनली ह्या दोन साड्या घेतलेत बघा. आणि आई आता बसले तर अजून पैसे घरीच ठेवून आले तर.
तर ह्या दोन साड्या घेतल्या, तर आता फोन पे करते आणि जाते घरी. चला मग.
आकाकडे नाही गेला.
ताईने रांगोळीत कलर भरला, पण कलर कमी पडला काय?
नाही नाही, तसंच वाटलंय ती.
होय. तर चला असू द्या. इकडं स्वीट्या बसली बघा कोथमीर नीट करत, आणि इकडं जयवंत आलेत बघा. ही माझ्या नंदचा मुलगा आहे. तर इथं दाजी बसलेत. ह्या साड्या आणल्या बघा. आईंनी पैसे घरीच ठेवले आणि तसंच आल्यात.
वा.
<laughs> सोडलं, बरं झालं मी मोबाईल घेऊन गेलती, नाही तर मग माघारी यावं लागलं असतं.
आईला माहित.
काय दिलं नसतं का तिने माघारी देतो म्हणल्यावर?
दिलं असतं, दिलं असतं हो. ते दादा आपल्याला तसंच न्या म्हणले असतं, द्यायचे तेव्हा द्या, पण आपल्याला उगाच वाटतं ना तसं. मग सोडलं फोन पेवर, आपलं मोबाईलवर ना. चांगले आहेत का?
कलर एकसारखाच आहे.
हा, एकसारखा कलर नाही एकसारखा, डिझाईन एकसारखी आहे.
तो कलर एक.
<laughs> ताईला लय हसायला आलं. ताई चिरते बघा इथं कोथमीर. चाकू लागून घ्यायची ना तायशा. आका कुठे आहेत?
आण्याला दवाखान्यात नेलं.
दवाखान्यात नेलंय? कधी दिसलं नाही तर गाडीवर गेलेत का?
आताच गेले असेल हा.
आम्ही गेलो असतो ना तिथं, दिसलेच नाही तर. दाजींचा चेहरा किती लाल दिसतोय.
खायचंय त्यांना.
आहेतच ना.
बाबा म्हणतात.
काल सँडल घेतलेला आवडला का?
मम्मा मम्मा.
बसला का बरोबर? काय?
पप्पा म्हणतात मी गोरी आणि पप्पा लाल आहे तर.
हा, मग काय, पप्पा लाल येतं. होय आई?
हा.
हा.
नाही पप्पा लाल.
हे बघा पैसे इथं ठेवल्यात. हे बघा नाना, पैसे घरी आणि आम्ही दुकानात.
गेलच नाही.
बाहेर ऊन चमकत या. पैसे माझ्याकडे दिलं.
ते जाऊ दे.
धरा मग. चपण्या हाताने देत होते व, म्हणून म्हणलं उजव्या हाताने द्यावं होतं. 540 रुपयाच्या साड्या घेतल्या तर.
आई तिथं दागिना वावायला लागली बघ.
हा.
आई तिथं दागिना वावायला लागली. दागिना घाल.
नानांनी घेतल्या साड्या बघायला.
चांगलं चांगलं मग.
चांगले आहेत का?
चांगलं.
भारी आहेत, सुती एकदम मऊ आहे.
हा, चांगले.
मी म्हणलं आईला वापरण्यासाठी अशा दोन साड्या आणावं.
हा हा.
आता इकडे ना नाना बेलाची पानं बाजूला करतात बघा.
कोणच्या पाहताय घ्या.
हाय असे तोडून आणले तर.
ए, कोणच्या पाहताय भरून घे.
आणि आता आम्ही चाललोय वारुळाला इकडं.
या म्हणलं वारुळाला जाऊन इथंच गावात ना.
तुमच्या आधी सांगायच्या आधी घेतलं या.
थांब थांब थांब, चला येतो वारुळाला जाऊन इथंच. आता रानात गेलो असतो, स्पेशल चांगला मस्त असा व्हिडिओ बनवला असता, पण आता टाइम नाही, वेळ नाही.
चला. इकडं बघा, हे सूर्यफुलाचे झाड आहेत आणि
झाड असतात का सूर्यफुलाची?
मग काय म्हणतात?
हा, झाड नाहीत म्हणत, लावलंय ना ते सूर्यफुल आलंय सगळं.
हा, ते सूर्यफुल आलं.
नाही होय.
चला, या मकत ना आलोय बघा आम्ही कसं तरी. आणि तो वारुळच नाही वाटतं. हाय पण सगळं बघा कसलं झालंय.
वारुळ पटांगणात आहे तावं.
हो, ह्यातून आलेत बघा.
आपल्या तुझ्या बांधालाच झालंय तेवढं मोठं.
हा, तेच की, रानात लय
काय खरं नाही. चला फिरा माघारी. हे बघा मी तर लय अवघड आहे बघा, तोंड झाकून चालली मी तर.
चालू भारी काय भेटलं नाही. आता चालू इकडे देवीच्या माळाकडे.
इतक्या लांब?
ह्याला गेलतो ना वडाला, तिथं चाललंय आता.
तिकडं इथं.
काय झालं काय माहिती.
चला चला, का बसलाय तर काय होतंय?
गरम व्हायला लागलं. किती लांबनं आलोय आपण.
हा ती होय. हा घरटी.
चिमणीची घरटी फुलं दे इकडे.
चला बसा.
बघणारी माणसं म्हणतात वारुळाला गेलात का फिरायला गेलात एवढ्या लांब.
आता विषय काय झाला, आम्हाला वारुळच कुठं सापडा नाही. जिथं होतं ना तिथलं मोडून टाकलंय वारुळ, म्हणून सगळ्या बायका इकडे हिंडतात रानाने, सगळ्या गवताने ह्याने कुठंच वारुळ भेट नाही. रानात होतं वारुळ, आपल्या घराजवळ किती भारी भारी वारुळ होती. पण म्हणलं सगळी गावात आहेत, गावात जाऊन सगळं काम हे उरकायचं म्हणून पडदिशी मी स्वीटी गावात आलो आणि इथं आईन बरोबर ह्यांच्या सगळी गेली पुढं. चला वारुळ आता जिथं भेटन तिथं पूजा करायची आणि मग घरी जायचं. या आता विषय काय झाला माहितीये का, वारुळ आहे ना आम्हाला कुठंच भेटा नाही, सगळीकडे हुडकलं, इकडं तिकडे जाऊन गावतानी बघितलं, कुठंच भेट नाही. इथं मंदिर आहे बघा देवीचं, इकडं देवीच्या माळापाशी आलोय आम्ही. आणि इथं ना एवढंच भेटलंय बघा, इथं इथं इथंच बायका बसलेत, म्हणलं तिथंच पूजून घरी जाऊ, बाद झालं आता उपास तापास आहे कवर हिंडायचं, कुठं भेटायचं वारुळ. मग आता इथंच पूजा करायची आणि घरी जायचं. आई तर बसल्या खाली, म्हणल्या बस बाया इथं चल, म्हणलं दुसरीकडे हुडकाव. साक्षी आणि स्वीटी हुडकत होती इकडं तिकडं, तर तेव्हा का ती तर कुठे गेली,
ती लय लांब गेली तिकडं.
तर चला असू दे, आता करतो पूजा इथंच. जरा अयो लय गरम व्हायला लागलं या.
आता वारुळ ही पूजून झाले आणि मम्मी बांधते बघा दोरा गळ्यात. तर का बांधायचं असतं ही?
आईला विचार.
आई का बांधायचं असतं?
बांधायला लागतं वारुळाला आल्यावर.
पिवळा केलाय त्याला.
नागोबाच्या पूजा केल्या.
हं. माझ्या गळ्यात बांधते आता मम्मी. बसतोय का नाही?
केस येतात तुझे मग.
आपल्या बांधावरच आहे आणि तो मग कुठं पुसता.
हा रानात बांधावरच आहे बघा. फायनली पूजा केली आणि चाललोय तर आता सगळी घरी. बघा कुठवर राहते.
अहो काकी लय भारी तिकडे.
पण माझी आली बर का वारुळ हुडकायला सगळे, म्हणजे आलं की पूजा करून सगळी गेली असती, पण सगळीकडे हिंडलो आम्ही, आलो पाय ही पडलो, झाली पूजा.
हा मग काय. असं काही दिवसात कोणच हुडकत नाही त्याला.
आता <laughs> असं हा लांब जाते ती.
आज मका मकाने हिंडली, मकाने हिंडली भरपूर.
असू द्या, चाललोय आता घरी. ताई तर लय वैतागली बघा चलून चलून, आई आणि ताई दोघी जणी लय कटळ्यात. तर जाऊन अजून स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणजे भाजी भात बनवायचा आहे अजून.
आई वारुळापाशी,
उशीर लय झाला, म्हणलं 5 मिनिटात जाऊन येता येईन, पण इकडंच टाइम लय गेला आमचा. तर असू द्या, झाली पूजा ही.
आई वारुळापाशी जाऊन म्हणतात मी चालली माघारी.
<laughs> झाली पूजा ही, भेटला वारुळ त्याचीच केली सगळ्यांनी मिळून पूजा आणि चाललोय आता घरी.
घरट घरट.
तर चला घरची ओरडत्यानच किती उशीर म्हणून.
इथं झोका बांधलेला आहे, स्वीटी बसली बघा झोका खेळत. घरी जायचं या घरी वाट बघते आणि झोका खेळते. मला खेळते की एक, मला खेळते की एक.
आपल्या रानात आहे का झोका खेळायचा?
हा बरं खेळ की तू, खेळ की. मांजर आहे वरती, चिंचच आहे का लिंबाचं झाड आहे. खेळ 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 लवकर खेळ की.
लिंबाचं पण आहे, चिंचेचं पण आहे. इथं मांजर आहे बघ, किती भारी, कशी बघती या.
बसू मी, बसू.
हक हक हा फिरली तिकडं.
हा हा तो तिकडं साक्षी खेळते. ऐ बसू का?
हा हा खेळ.
हा हो तिरका जातोय आई.
तिरक्याचं ते लहान
बास बास, आई वरडते ना, आई गेले पुढं. तुला खेळायचंय? रुद्रा पण खेळतोय तर चला.
तक तक मांजर. हक हक. वारुळाची पूजा केली आणि घरची आता तुळशीची पूजा करते मम्मी. आणि इकडे बघा असा तळवट टाकलाय आणि नानांचं काम चालू आहे बटाटे चिरणं. आणि इकडे पूजाची तयारी बघा, बेलाची पान आहे तिकडं.
आता ह्याला नागोबाला तिथे हळदी कुंकू लावून, उदबत्ती लावून, देवाच्या मोर
कुठे गेली मम्मी?
हा देवाऱ्यावर चल.
ताटात.
आप्पा तुम्ही कधी आलात?
आज येऊन जाऊ 15 मिनटं होऊन गेलं.
होय, आम्ही तिकडे तास दीड तास होतो, वारुळाला गेलतो.
वाळू झाला आलं तिथं आत पिशवी ठेवली ती कापलं ती.
हां बर, चालते. चला आपण कोणचे कपडे आणत बघू. चहा पाणी झालं का नाही तुमचं? कोणच कोणी नव्हतं चहा पाणी कराय. करते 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 मी.
कोण करायचं?
चला इकडे मम्मी देवारची पण पूजा करते आता. घरचा देवार आहे बघा ही.
पूजा केली ना म्हणजे आता.
शिवाय नमः. याच्यात पडून नका देऊ. पूजा हा पयादीपदेव पंचामृतं शुद्ध दक्षिणं शिवाय लक्ष्मी देवता नमः. पयादीपं समरूपं.
आता पूजा वगैरे चालू झाली बघा आणि लय काम आहेत मला, तर ब्लॉगला इथं जॉईन करते. बाय.